तर असे सोबत राहा, आणखी काही अपडेट्स बघूयात. भारताच्या सिरसा एअरबेसवरती पाकिस्तान हल्ला करायचा प्रयत्न करत होता आणि पाकिस्तानचा हा हल्ला भारतानं पुन्हा एकदा हाणून पाडलाय. सिरसावरती हल्ला करणारं पाकिस्तानी क्षेपणास्त्र हवेमध्येच उडवण्यात आलंय. भारतीय एअर डिफेन्स सिस्टीमनं क्षेपणास्त्र हवेमध्येच उडवलंय. ही याची काही दृश्य सुद्धा आता तिथल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली होती. हरियाणातलं सिरसा एअरबेस आणि त्या ठिकाणची दृश्य आपण बघतोय. भारताच्या सिरसा एअरबेसवरती पाकिस्ताननं हल्ला करायचा प्रयत्न केलेला होता आणि भारतानं अर्थातच हा प्रयत्न उधळून लावलेला आहे, हाणून पाडलेला आहे. सिरसावरती हल्ला करणारं पाकिस्तानचं जे क्षेपणास्त्र होतं ते हवेमध्येच नेस्तनाबूत करण्यात आलंय. भारती सहस्रबुद्धे आपल्याला माहिती देतात. भारती,
आपण आपल्या स्क्रीनवर आता जे बघतो आहे ते सिरसाच्या एअरबेस जवळची ही दृश्य, हे सीसीटीव्ही फुटेज आहे. आपण गेल्या काही तासांपासून सांगतोय की खूप मोठा प्रयत्न पाकिस्तानकडनं झाला होता. मिसाईल डागल्या डागण्याचा हा प्रयत्न होता. त्यांच्याजवळ असलेलं फतेह एक हे मिसाईल डागण्याचा प्रयत्न झाला होता आणि याच सिरसा एअरबेस जवळ ते हवेतच उडवून टाकलं गेलं होतं. ते पोचूच दिलं नाही. ते त्या वेळची त्या ते जे जे काही घडलं तेव्हाची ही दृश्य आत्ता आपण आपल्या स्क्रीनवर बघतोय. पाकिस्तानचं फतेह एक हे क्षेपणास्त्र. यामिनी.
अगदी भारती, धन्यवाद माहितीसाठी. पुन्हा एकदा आपण सतीश सरांकडे जाऊयात. अ,